जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
यापुढे अशा पद्धतीने कोणालाही माझ्या हिंदू समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला वाकड्या नजरेने पाहिलं तर कायदा आणि सुव्यवस्थेची चिंता न करता इथे तमाशा करण्यासाठी आम्ही निश्चित पद्धतीने इथे येऊ. नयानगरचे कोणीही लाड यापुढे करणार नाही. मी आता पोलीस आयुक्तांना पण सांगितलंय की तिकडचे बॅरिकेड 24 तासमध्ये हटवले पाहिजे आणि 24 तासमध्ये अगर ते बॅरिकेड हटवले नाही तर आम्ही स्वतः तिथे जाऊन बॅरिकेड तिथे हटवून टाकणार आणि आम्ही तिथे रस्ता मोकळा करणार. तो जो काय एक मुलगा जो पकडला गेला त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा सगळीकडे, कोणाकडे असेल तर जरा दाखवा तो व्हिडिओ मला, द्या जरा एक कोणीतरी दाखवा मला जरा. हे जे काय तो बोलतोय हा या व्यक्तीचा विषय नाहीये, पण ही जी काय मानसिकता आहे, ही जी काय वृत्ती आहे, ही आम्हाला ठेचून काढायची आहे. हा जो काय आत्मविश्वास त्याचा आमच्या पोलिसांवर आहे, तो पहिलाच बोलतोय की इथं बॅरिकेड लागणार आहेत आणि तसे बॅरिकेड लागलेले आहेत. तो पहिलाच बोलतोय का ये क्या यूपी समझ के रखा है क्या? म्हणजे इकडचे जे काय पोलीस आहेत तो त्या नयानगरचा जो PIला सांगीन, तुझी आता बिर्याणी अगर तुझी जिरली असेल ना, ते आता वेगळी जिरवण्यासाठी यावेळीचं अधिवेशन येऊन दे, आम्ही दाखवतो तुला, तुझे ते जिहादी तुला वाचवायला येतात काय. एका वर्षामध्ये त्या नयानगरमध्ये 35 मुलींचं धर्मांतर झालेलं आहे, हिंदूंचं 35. तिकडचा राहणारा जो हिंदू समाज तो भीतीच्या वातावरणामध्ये आहे. केसेस होतात, हिंदू समाज, हिंदू संघटनेवर केसेस होतात, हिंदू समाजाला टार्गेट केलं जातं. त्या दिवशी पण तो जो लाठीचार्ज झाला, काय चूक होती त्या हिंदूंची जे काय 22 तारखेला तिथे बाहेर निघाले होते. 22 तारीख हे देशभरातल्या हिंदूंसाठी मोठा सण होता. मग तुमच्या मोहरमच्या टायमाला आम्ही असे धिंगाणे घातले, तुमच्या महिलांना आम्ही थांबवून त्यांना विचारलं की अभी क्या तेरे को तेरा ऊपरवाला बचाने आएगा क्या? मग चालेल का तुम्हा लोकांना? हा? रील बनवले जात आहेत, रील मी दाखवले आता पोलीस कमिशनरला की 10 मिनट के लिए पुलिस को छुट्टी दे दो, जंग छिड़ गई है, असे ते स्वतःच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर, ट्विटरवर टाकतायत. म्हणजे एवढी हिंमत या देशात, या राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे काय तुमचं महाविकास आघाडीचं सरकार नाही जे तुम्हाला लाड करणार इकडे.
तिकडे नयानगरमध्ये काल परवा जेवढे लोक आतमध्ये जात होते त्यांचे आधार कार्ड चेक केले जात होते. आता यापुढे आम्हाला पण बघायचं आहे त्या नयानगरचे कोणाचे लाड होतात. अतिक्रमण आता हटवण्याचे बुलडोजर कोणीतरी चालवलंय, आम्ही असं ऐकलं अतिक्रमण हटवताय. यापुढे अगर तिथे अतिक्रमण हटवले नाही तर मग बुलडोजर आम्ही पण इथे आणू शकतो. आणि असे बुलडोजर ते चालू ना की मग परत कोण बुलडोजरकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. असे बुलडोजर सगळीकडे चालून घेऊ, सगळी माहिती आमच्याकडे आहे. म्हणून हे सगळी जी काय मस्ती चालू आहे या निमित्ताने मी पोलिसांना आत्ताच सांगितलेलं आहे, तुमच्या ह्या कृतीमुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब होत आहे, आमच्या सरकारचं नाव खराब होत आहे. तुम्ही अगर व्यवस्थित अगर काम केलं नाही तर पुढे काय करायचं आहे ना आम्ही आमच्या ह्याच्यातून दाखवतो, तुम्हाला कृतीतून दाखवतो. विधानसभा आहे, मग सस्पेन्शन ऑर्डर हातात आले ना मग रडत बसायचं नाही, तेव्हा मग ते जिहादी वाचवायला येणार नाही. म्हणून ह्या सगळ्या परिस्थिती बदलावी यासाठी मी इथे आलेलो. पोलिसांशी जे बोलायचं होतं मी आणि माझे अन्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते होते बरोबर, त्यांनी पोलिसांना जी पाहिजे होती ती माहिती परत दिली आहे. मला सांगितलं गेलेलं आहे की परिस्थिती बदलणार, आता आम्ही नजर ठेवून आहोत. परिस्थिती बदलली नाही तर मी पुढच्या वेळी सांगून येणार नाही आणि पुढच्या वेळी न बोलता नयानगरमध्ये जाऊन उभा राहीन. मलाही बघायचं आहे कोण मस्ती करतो का. काय अजून प्रश्न?
सर, वो जो उसने वीडियो में आपने अभी दिखाया, वो वीडियो में वो बोलता है कि तुम्हारा राम क्या नया नगर में आया था, उसके लिए पुलिस वाले को क्या जवाब था कुछ?
नहीं, उसको उन्होंने हमको बोला कि हमने उसको अरेस्ट किया, मगर मैं बोला कि ये एक आदमी का सवाल नहीं है ना, मगर ये जो उसकी मेंटालिटी है, उसका जो कॉन्फिडेंस है कि मैं कुछ भी करूंगा तो भी मेरे को कुछ होगा नहीं, इसके खिलाफ आज हम लोग इधर आए हैं. इसके खिलाफ पुलिसों को खड़ा रहना चाहिए. ये कॉन्फिडेंस उसको आता कैसा है? डर अगर उसके अंदर नहीं रहेगा ना तो डर पैदा करने का काम हमारे पुलिस का डिपार्टमेंट में करना चाहिए, वरना हम हिंदुत्ववादी कार्यकर्ता ना सक्षम है डर पैदा करने के लिए. गिने चुने 15-20% लोग हैं, हम 80% लोग हैं, इतना याद रखना चाहिए.
सर, नयानगरमध्ये जी तोडक कारवाई पालिकेमार्फत झाली, त्यावरती काय?
माझ्यावर उपकार केला पालिकेने. पालिकेला अगर ते जमत नसेल ना, त्या आयुक्ताला जमत नसेल, खुर्च्या गरम करायची असतील ना, तर खुर्ची सकट त्याला कुठेतरी पाठवायला पाहिजे मग.
सर, हिंदी में लीजिए.
सर नितेश जी, यहाँ पे आप देख सकते हो कि रविवार के दिन जो है काफी घटना जो है मीरा रोड भाईंदर के इलाके में हुई है. आज आप सीपी ऑफिस में आए हो और क्या कारण है, किस तरीके से इन सारी चीजों को?
नहीं, ऐसा है कि जो परिस्थिति इधर है, वो परिस्थिति में जो हमारा इधर रहने वाला जो हिंदू समाज है, वो डर के माहौल में है। उनको ऐसा लगता है कि पुलिस उनको बचा नहीं पा रही है। जो उस दिन जो लाठीचार्ज हुआ, वो हिंदू समाज के ऊपर होना नहीं चाहिए था, क्योंकि मस्ती वो जिहादियों ने पहले किया है। ये जो रोहिंग्या और बांग्लादेशी लोग जो ये नया नगर में रहते, वो इधर आके अगर उनको दंगा करना है, हमारे बहनों को उसने रोका और हमारे बजरंगबली के फोटो के ऊपर उल्टी करके निकाला है, थूका है उसके ऊपर।